काल सायंकाळी जुना विडी घरकुल येथील चंदनकाटाजवळ एका पायी चालणाऱ्या महिलेचा अपघाती मृत्यू झाला असता आज रोजी या भागातील माजी नगरसेवक प्रथमेश कोठे व विठ्ठल कोटा यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदन काटा कायमस्वरूपी बंद व्हावा व त्या मालकावर मनुष्य सदोष वधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी सर्व विडी घरकुलवासीय व त्या मृत महिलेचे नातेवाईक उपस्थित होते.
कुठल्या बेसिसवर परमिशन दिलेली आहे ते उद्या मी संबंधित कार्यालयात जाऊन त्याची चौकशी करून त्यांनासुद्धा निवेदन देणार आहे. कारण शहर हद्दवाढ एवढा मोठा झालेला आहे, या ठिकाणी लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि शाळकरी मुलांची या ठिकाणी ये जा असते. नऊला अकराला शाळकरीच्या व्हॅन येत असतात, त्या कित्येक वेळा तर या रोडला आणि हायवेपर्यंत या ट्रकाची रांग लागलेली असते. त्यामुळं छोटे मोठे अपघात याच्या अगोदर खूप झालेले आहे. याच्या अगोदरसुद्धा मी मालकाला स्वतः भेटून सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या चंदन काट्यामुळे रस्ता खराब व्हायला लागला आणि छोटे मोठे अपघात व्हायला लागले, तुम्ही काटा सिटीच्या बाहेर हलवा. कारण काय, एक का एक ट्रक काटा करायला दहा मिनिट लागतो, त्याच्या मागे कित्येक ट्रक असा रांग उभा राहतात, त्यामुळे रहदारी अडथळा होता, तुम्ही काटा हलवा म्हणून त्यांना विनंती करून सांगितलं. त्याप्रती सुद्धा त्यांनी हलवलं नाही. त्याच्यानंतर महापालिकेला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर महापालिकासुद्धा काही केलेलं नव्हतं, परंतु जेव्हा इथं यशोधरा हॉस्पिटल झालेलं आहे त्यानंतर यशोधरा हॉस्पिटलचं पत्र घेऊन महापालिकेला निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी त्यांनी गर्डर बसवलेलं आहे. तीन वेळा गर्डर या ट्रकवाल्याने तोडून काढले. चंदन काट्याची या ठिकाणी मुजोरी चालत आहे, याच्यामुळं आज एक निष्पाप महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूची जबाबदारी पूर्णतः चंदन काटाच्या मालकावर आहे, त्यामुळे त्याच्यावर सदोष मनुष्याचे गुन्हा गुन्हा दाखल करावे. गादा त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेत नाही असं नातेवाईकांचं स्पष्ट म्हणणं आहे.
त्यामुळे येत आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे आणि वारंवार त्यांना आपण सांगितलंय,
నా మెడికల్లో तीन चार మాటల దొంగలు పట్టాలు కానీ దగ్గర
नाही, चंदन काठामुळे नाही, बा- वाळूचे आणि ब- खडीचे त्याचे पण आहेत.
त्याचं सुद्धा निवेदन आपण ट्रॅफिक पोलीसला ह्याच्या अगोदर सुद्धा दिलेलं आहे.
మళ్ళీ ఇప్పుడు ఇలా వీళ్ళింటి పక్కకి నేను ఇల్లు కట్టుకొని ఉన్నా.
त्यांनी तिथं कोपऱ्याला त्या ठिकाणी बोर्ड बसवलेला आहे आणि दररोज ट्रॅफिकचे लोक सुद्धा तिथं थांबतात. तरी पण अजून काही जर लोक येत असतील तर आम्ही पुन्हा एकदा आयुक्तांना भेटणार आहे.
ఏ చెప్తాయినా మన మంగళపేట పోలీస్ పోస్ట్ ఉన్నది.
पोलीस आयुक्तांना भेटून त्यांना सांगणार आहे की ही वसाहत जर आपण बघितली तर अतिशय साठ हजार लोक या भागात राहतात आणि सगळे लोक याच रस्त्यांवरनं ये जा करतात आणि इथं जर जड वाहतूक आली तर मनुष्याचा जीवाला धोका आहे, हे आम्ही त्यांना पटवून देणार आहे.
ఏ సోనీ గీడ బంకట్లాల్ సోనీ స్టీల్ హాస్పిటల్
खरं तर वास्तविक पाहता शहरात जड वाहतूक आता सध्या बंद आहे आणि तरी सुद्धा जर अशा गोष्टी घडत असतील तर कुठं तर आपण कमी पडतोय अशी जाणीव आम्हाला सुद्धा आहे.
ఇంగ్లీష్లో మాట్లాడు కదరా, మరాఠీ మాట్లాడు. మున్సిపిడి వేస్తున్నదా?
आम्ही प्रशासनाला निश्चित ह्या निमित्ताने पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आतापर्यंत अशी दुर्दैवी घटना झाली नाही, ॲक्सिडेंट छोटे फार झाले, पण आज अ, कोणा तर मृत्युमुखी पडलेला आहे.
మున్సిపిడీలు చార్మినార్ సుట్ట సుట్ట సిగరెట్లు.
ह्याची तीव्रता आपण लक्षात घेतली पाहिजे आणि प्रशासनाने सुद्धा त्याच्यावरती योग्य ती कारवाई लवकरात लवकर केली पाहिजे. चंदन काट्याचा जर प्रश्न झाला तर त्यांना सुद्धा आम्ही अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ओव्हरहेड ब्रेकर सुद्धा आपण इथं बसवलं होतं, अ, यशोधरा हॉस्पिटलवाल्यांनी बसवलं होतं. खरं तर शेजारी हॉस्पिटल आहे आणि एवढे जड वाहतूक जर इथं येत असतील तर इथे येणाऱ्या पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा तो मोठ्या प्रमाणात धोका आहे. चंदन काटा नियमाने आणि कायद्याने जर बघितलं तर तो अ, गावाच्या बाहेर असला पाहिजे, पण ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचा सुद्धा शोध आपण घेतला पाहिजे की हा अजून इथपर्यंत कसं चालू आहे, शहरात कसं चालू आहे ह्याचा शोध सुद्धा लागला पाहिजे. खरं तर आमची हीच मागणी आहे की चंदन काटा या ठिकाणी बंद झाला पाहिजे, जेणेकरून या रहिवाशांना इकडच्या भागातल्या अ, सेफ्टीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर हे बंद होणं खूप गरजेचं आहे. आता आम्ही इथं जे काल मृत्युमुखी पडलेत त्यांचे नातेवाईक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा हीच मागणी करतायत की जोपर्यंत त्या मालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि आम्ही ती प्रेत सुद्धा घेणार नाही, असं नातेवाईकांची भावना आहे. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांचं मी मनापासून अ, श्रद्धांजली अर्पित करतो त्यांना.